जय महाराष्ट्र मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणाला सर्वात मोठी दिशा देणारी महत्वाची अपडेट मित्रांनो थेट सुप्रीम कोर्टातून. राज्याच्या राजकारणात शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचा दिमाखदार विजय. उद्धव ठाकरे यांच्या हाती पुन्हा शिवसेना, शिंदेंना कोणतं चिन्ह, कोणता पक्ष, काय असणार त्यांच्या पक्षाचं नवीन नाव? मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अखेर सुप्रीम कोर्टाची भाजपला जी भीती होती तीच भीती अखेर मित्रांनो पुन्हा एकदा समोर. भाजपला सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश चालले जड. प्रत्येक निकाला पाठीमागे भाजपला दणक्यावर दणके, धक्क्यावर धक्के. मित्रांनो, सविस्तर अपडेट पुढच्या दोन मिनिटांमध्ये. महाराष्ट्राचं राजकारण सुप्रीम कोर्टाने अखेर पालटवलं. मित्रांनो, आपण जर आमच्या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर नक्कीच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला राजकीय घडामोडी आणि दररोजच्या राजकीय अपडेट पाहायला मिळतील. महाराष्ट्राचं राजकारण कसं बदलतंय आणि रोज काय होत आहेत बदल, मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा. बघूया आजची महत्वाची अपडेट. ठाकरेंचा विजय तर शिंदे सेनेला आणि भाजपला सर्वात मोठा फटका. मित्रांनो, गेल्या तीन वर्षापूर्वी महाराष्ट्रात जे घडलं ते आपण सर्वांनी पाहिले, आपण सर्वश्रुत आहात. एखाद्याचा पक्ष आणि एखाद्याचं चिन्ह घेऊन आपण राजकारण करू शकतो, परंतु ते काही कालावधीपुरतं, मर्यादित कालावधीपुरतं, कायमस्वरूपी आपण तसे राजकारण करू शकत नाही. हे सर्वांनाच माहित आहे, महाराष्ट्राला माहित आहे, मुंबईला माहित आहे. अशा प्रकारची राजनीती पुढे कायम टिकत नाही. एकनाथ शिंदे यांना उद्धव ठाकरे यांनी मंत्रिपदावरती बसवलं, नगरविकास मंत्री केलं, परंतु एकनाथ शिंदेच्या मनात काय आलं कोणास ठाऊक, त्यांनी शिवसेनेचे दोन तुकडे केले आणि स्वतः उद्धव ठाकरेंना बाजूला सारलं आणि त्याच खुर्चीवरती स्वतः बसले. मित्रांनो, जरी काही लोकांना हे आवडलं असतं तरी महाराष्ट्रासह देशभरातील ऐंशी टक्के लोकांना हे आवडलेलं नव्हतं, आजही आवडलेलं नाही. जरी शिंदेंना, त्यांच्या मंत्र्यांना, आमदारांना आणि काही लोकांना आवडलं असलं तरी देखील ज्या प्रमाणी ज्या प्रमाणित प्रमाणिक राजकारण्यांनी, शिवसेना पक्षप्रमुखांनी, उद्धव ठाकरेंनी अतिशय विश्वासाने, प्रामाणिकपणाने, आत्मविश्वासाने एखाद्या नेत्यांना तिथपर्यंत पोहोचवायचं, कोविड काळामध्ये सगळी सूत्र हातामध्ये द्यायची आणि त्यांनीच पुन्हा अशा प्रकारचं वागायचं, हे त्यांना कधीही अभिप्रेत नव्हतं.
त्यांना विचारूनच ठाकरे निर्णय घ्यायचे. मग अचानक असं झालं काय की उद्धव ठाकरेंप्रती एकनाथ शिंदेंचं अशा प्रकारचं राजकारण काय घडलं पडद्यामागे? काही चुका होतात, काही चुका मान्य कराव्या लागतात, काही चुका गिळून घ्यायच्या असतात, परंतु इथपर्यंत न येणं की दुसऱ्यांचा पक्षच आपला पक्ष म्हणणं, दुसऱ्यांचे वडीलच आपले जवळचे म्हणणं, याप्रमाणे महाराष्ट्राला आवडलेलं नव्हतं आणि आजही आवडलेलं नाही. मित्रांनो, इथपर्यंतच काय, पक्षचिन्ह देखील घेतलं, ताब्यात घेतलं, आमदार घेतले, मंत्री घेतले, खासदार घेतले, परंतु आता सुप्रीम कोर्टाच्या पायरीवरती दोन्ही नेते, ज्यांनी शिंदेंना नेता बनवलं ते देखील सुप्रीम कोर्टामध्ये, जे स्वतः नेते बनले ते देखील एकनाथ शिंदे सुप्रीम कोर्टामध्ये. का तर शिवसेना प्रमुखांची शिवसेना शिंदेंची की ठाकरेंची या प्रश्नासाठी. मित्रांनो, गेल्या तीन ते चार वर्षामध्ये महाराष्ट्रात जे घडलंय याचा संपूर्ण उहापोह सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश आदरणीय भूषण गवई यांनी सुप्रीम कोर्टाच्या एका निकालासंदर्भात मांडला की महाराष्ट्रामध्ये गेल्या काही वर्षांपासून ज्या प्रकारे ईडीचं राजकारण चाललंय, ज्या प्रकारे ईडीने दबावात आणून काही नेत्यांना फोडलं गेलं, तशा प्रकारची राजकारण मी इतरत्र होऊ देणार नाही. नवनवे तर सगळं समोर काढेल, सगळं तुमच्या समोर काढेल, तेव्हा ईडीने आपलं चुपचाप बसावं, कोणत्याही प्रकारचं राजकारण इथे मी खपवून घेतलं जाणार नाही, असा थेट इशारा ईडीला दिला होता. नंतर गद्दारी हा लोकशाहीला कलंक आहे, तेव्हा गद्दारी करणाऱ्यांनी अशा प्रकारे वागणं मला मुळीच आवडत नाही, हे देखील स्टेटमेंट सुप्रीम कोर्टाच्या सरन्यायाधीशांचं आहे. एकतर म्हणजे महाराष्ट्रात देशात काय घडलंय या जवळून पाहणारे, घडामोडी पाहणारे आपल्या देशाचे सध्याचे सर्वोच्च न्याय न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्याकडे आता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा निकाल आता त्यांच्या टेबलावरती आहे, ज्याला उद्देशून त्या न्याय त्यांनी अतिशय अतिशय अप्रत्यक्ष टीका केली होती, त्या सगळ्या घडामोडींचा निकाल आता त्यांच्या समोर आल्याने महाराष्ट्रात एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेची अडचण मात्र दुप्पट वाढल्याचं सध्या तरी दिसतंय. आणि आता मित्रांनो, एकनाथ शिंदे यांचा पक्ष हा नाहीये, शिवसेना चिन्हही नाहीये, याबद्दल ठाकरेंच्या नेत्यांनी सुप्रीम कोर्टाकडे आपली मागणी केली, निवडणूक आयोगाकडे आपली मागणी केली आहे, राहुल नार्वेकर यांच्याकडे आपली मागणी केली, परंतु सगळ्यांनीच विरोधात निकाल दिल्यानंतर सर्वोच्च पायरी ही सर्वोच्च न्यायालयाची जाणं हे अभिप्रेत होतं, त्या प्रकारे ठाकरेंनी केलं. आणि आता त्याच्यामध्ये शिंदेंचे चाळीस आमदार अपात्र होणार का, हा देखील महत्त्वाचा विषय यामध्ये आहे. राहुल नार्वेकर यांच्यावरती कोणत्या प्रकारचे दोषमुक्त ठराव सुप्रीम कोर्ट देत आहे, त्यांना दोषी ठरवते का, हा देखील महत्त्वाचा ठराव तिथे आहे.
निवडणूक आयोगाला खरंच एखाद्याचं चिन्ह दुसऱ्यांना देणं हे महत्वाचं, त्यांच्याकडे अधिकार आहेत का, हा देखील महत्वाचा मुद्दा या ठिकाणी करावासा वाटतो. सगळ्या घडामोडी राहुल नार्वेकर यांनी दिलेला निकाल अतिशय चुकीचा असल्याचं बहुतांश घटना तज्ज्ञांनी देखील सांगितलंय. त्यामुळे राहुल नार्वेकर यांना दोषी ठरवण्यात सुप्रीम कोर्ट महत्वाची भूमिका बजावू शकतं. इथपर्यंत निकाल येऊन पोहोचलाय. त्यानंतर निवडणूक आयोगाला एखाद्याचं पक्ष चिन्ह, पक्षाचं नाव जरी तुम्ही दिलं तरी एखाद्या पक्षा पक्षाचं चिन्ह तुम्ही दुसऱ्यांना असं देऊ शकत नाही. त्यांना तुम्ही दुसऱ्या चिन्हाची मागणी करू देऊ शकतात, परंतु एखाद्या पक्षाचं चिन्ह देऊ शकत नाही. हा महत्वाचा निकाल सगळ्यांपर्यंत माहित होता. परंतु आता अशी घडामोड घडली आहे जेणेकरून निवडणूक आयोग स्वतः, एकनाथ शिंदेचे आमदार एकनाथ शिंदे स्वतः, राहुल नार्वेकर स्वतः, तिघेही मोठ्या अडचणीत सापडले आहेत आणि हा निकाल येऊन पोचलाय सुप्रीम कोर्टाच्या टप्प्यावरती. इथे मात्र उद्धव ठाकरेंसाठी अतिशय पोषक वातावरण बनलंय, कारण की न्यायाधीशांनी हा महाराष्ट्राचा जो खेळ खंडोबा चालला होता गेली तीन वर्ष, तो प्रत्यक्ष त्यांनी अनुभवला आहे आणि अनुभवल्यामुळे त्यांना महाराष्ट्रात नेमकं काय झालंय या सगळ्या घडामोडी माहीत आहेत. त्यामुळे एकनाथ शिंदेची आमदार देखील अपात्र होऊ शकतात, एकनाथ शिंदेंना पक्षाचं नवीन नाव मिळू शकतं, एकनाथ शिंदेंना नवीन पक्षाचं चिन्ह मिळू शकतं, राहुल नार्वेकर यांच्यावरती जोरदार कार्य होऊन त्यांना देखील दोषी ठरवलं जाऊ शकतं. निवडणूक आयोगाला देखील मोठा ठपका सुप्रीम कोर्ट ठेवू शकतं. या सगळ्या घडामोडी पाहता महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंनी बरोबर राजकीय गेम करत सगळ्यांनाच अतिशय संशयाच्या भोवऱ्यात आणलं आणि निकालाच्या संदर्भात ही मोठी कामगिरी ठाकरेंनी केल्याचं आगामी काळात पाहायला मिळेल मित्रांनो. परंतु सध्या मात्र सुप्रीम कोर्टाच्या टप्प्यावरती येऊन पोहोचल्यानंतर ठाकरेंचा आवाज कोणीही दाबू शकत नाही. ठाकरेंना जिंकायचंय आणि तेही आपल्या बळावरती, हे आपण पाहणार आगामी काळामध्ये. ठाकरेंच्या हाती शिवसेना, ठाकरेंच्या हाती पक्षाचं चिन्ह, ठाकरेंच्या हाती सगळे आमदार खासदार हे आल्यानंतर आपणास नवल वाटू नये. ही या घडीची मोठी घडामोड सध्या पडू शकते. मित्रांनो, पुढील आठवड्यात हा निर्णय लागेल आणि उद्धव ठाकरेंचा विजय अतिशय मोठा होईल. त्याबद्दल आपल्याला काय वाटतंय, आपणही आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. उद्धव ठाकरेंच्या हाती नवीन पक्ष चिन्ह, शिंदेंना नवीन पक्ष देण्यास सुप्रीम कोर्ट सांगेल का, याबद्दल आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. महाराष्ट्राचं राजकारण बदलतंय, सुप्रीम कोर्ट.